आता डाव्या हातामध्ये आपली मनशक्ती आहे किंवा ज्याला आपण इच्छाशक्ती असं म्हणतो, म्हणून डावा हात माझ्याकडे असा करायचा, म्हणजे ही आमची इच्छा आहे म्हणून डावा हात माझ्याकडे करायचा. मांडीवर असा व्यवस्थित आरामात बसायचं. सहजासन म्हणजे अगदी आरामात बसायचं, पाय मोकळे सोडून जरासं आरामात बसायचं, पण पाठ वगैरे जरा सरळ ठेवायची, फार मागे वाकायला नको किंवा माग फार पुढे वाकायला, आधी सरळ बसायचं. काही जर तुमच्या इथे घट्ट वगैरे असेल पोटाला तर जरा हलकं करून घ्या, म्हणजे अडचण नाही वाटली पाहिजे खाली बसताना. आता डावा हात माझ्याकडे असा करायचा आणि उजवा हात असा जमिनीवर ठेवायचा. जमिनीवर ही आपली पुण्यभूमी जी आहे तिला नमस्कार करून, गणपतीला नमस्कार करून हा हात असा जमिनीवर ठेवायचा. अगदी साधं काम. जे लोक खुर्चीवर बसले आहेत त्यांनी डावा हात माझ्याकडे करायचा आणि उजवा हात असा जमिनीकडे करायचा, फक्त असा करायचा जमिनीकडे, आणि दोन्ही पाय जमिनीवर असे रोवून ठेवायचे, वेगळे करून, एकावर एक चढवायचे नाही, असे वेगळे वेगळे दोन्ही पाय जमिनीवर असे ठेवायचे. आता डोळे मिटा, डोळे उघडायचे नाही जोपर्यंत मी सांगत नाही, कृपा करून डोळे नाही उघडायचे. शांतपणाने बघा. हे झालं पाहिजे, हे सगळ्यांमध्ये घटित होऊ शकतं. डावीतनं डाव्या हातात आता आपल्याला असं वाटेल हळूहळू काहीतरी थंड थंड अशा लहरी येत आहेत. त्याचं वर्णन शंकराचार्यांनी करून ठेवलेलं आहे की सलीलम सलीलम, थंड थंड अशा लहरी चैतन्याच्या येतात. बघा हातात येत आहेत का. आता हे सूक्ष्मामध्ये ही शक्ती सगळीकडे पसरलेली आहे, ती पहिल्यांदा आपल्याला डाव्या हाताला लागेल थंड थंड यायला. उजवा हात जमिनीवर ठेवून डोळे मिटायचे आणि लक्ष टाळूकडे ठेवायचं, पण डोळे वगैरे चढवायचे नुसतं लक्ष लक्ष टाळूकडे ठेवायचं, लक्ष ठेवायचं, पण डोळेवर चढवायचे नाही, काही नाही, सरळ डोळे ठेवायचे आणि बंद करून सरळ अशा पापण्या अगदी सहजच बंद करायच्या आणि डावा हात माझ्याकडे, उजवा हात जमिनीवर ठेवायचा.
येत आहे का? मुलांना येत आहे? उजवा हात जमिनीवर ठेवायचा, गणेशाचं स्मरण करून बसायचं. येत आहे? मुलांनी सांगायचं. येत आहे? डोळे उघडू नका, थोडा वेळ येऊ देत वर व्यवस्थित. मनामध्ये एकच इच्छा धरायची की माताजी आम्हाला आत्मबोध झाला पाहिजे, आम्हाला आत्मबोध हवा, ही इच्छा ठेवायची मनामध्ये. आता जर डाव्या हातात येत आहे तर आता उजवा हात परत माझ्याकडे करा, डोळे बंद ठेवायचे. उजव्या हातात येत आहे, थोडा वेळ बघा, डोळे बंद ठेवायचे. येत आहे?
उजव्या हातात येते का आता? आता हळूहळू डोळे उघडा, पण विचार करायचा नाही. माझ्याकडे बघून निर्विचारित आहे, विचार करू नका. हळूहळू विचार करायचा नाही, लक्ष टाळूकडे असलं पाहिजे. आता उजवा हात डोक्यावर असा ठेवायचा आणि बघायचं डोक्यावर अधांतरी, आणि बघा आतल्या डोक्यातनं गार गार वारा येतोय का, असा अधांतरी ठेवायचा. जवळजवळ चार पाच इंच असा फिरवून बघा वरून येतंय का. हा चमत्कार आहे, हा स्वतःचाच चमत्कार आहे. बघा कोणाकोणाला थोडंसं आधी गरम येईल, येत आहे गार येत आहे. आता उजवा हात ठेवा माझ्याकडे आणि डावा हात वर करून बघा येतंय का गार, बघायचं. आता हम्म काय उजवा हात जास्त उपयोगात येतो ना अभ्यासाच्या वेळेला. हां, आता ह्यांनी म्हटलंच आहे माताजी आपण जगदंबा आहात, पण तुम्ही आता मनात असं विचारा की माताजी आपण महासरस्वती आहात का, असा प्रश्न विचारा, म्हणजे उजव्या हातात येईल. आपण महासरस्वती आहात का असा प्रश्न विचारायचा की म्हणजे बघा उजव्या हातात येईल. आलं? डोक्यात येत आहे का? लक्ष टाळूकडे. हम्म येते का? हातात येते? आता हे दोन्ही हात असे वर करून विचारायचं की ही जी आमच्या हाताला लागली ही ब्रह्मशक्ती आहे का, असं मनामध्ये म्हणायचं. ही ब्रह्मशक्ती आहे का, हीच परमेश्वराची प्रेमशक्ती आहे का, हिनी सगळे जिवंत कार्य होतात का. आता बघा तुम्ही सूक्ष्मात उतरल्यामुळे तुम्हाला लागली, नाही तर लागत नव्हती हाताला. बघा हाताला गार वाटेल, वाटत आहे? आता हात खाली करा, बघा हातात येते का. आता हे कार्य असं झालं की तुमच्यामध्ये कुंडलिनी म्हणून एक शक्ती आहे, ती जागृत झाली आणि ती सहा चक्रांना भेदून इथून हे जे ब्रह्मरंध्र आहे त्याला भेदून आता तुम्हाला तिने तुमचा पुनर्जन्म दिलेला आहे. आता बघा, आता कोणताही विचार येत नाही. उद्या तुम्ही बघाल तर तुमच्या डोळ्यांमध्ये एक चमक येऊन जाईल.
येत आहे? आणि विचार नाही करायचा, निर्विचार येत. ही निर्विचार समाधीची स्थिती इतक्या लवकर झाली, त्याला कारण मी नव्हे, त्याला कारण तुम्ही आहात. कारण तुम्ही जन्मजन्मांतरातलं जे सुकृत केलेलं आहे ते आज तुम्हाला मिळालेलं आहे. तुम्ही विशेष लोकात म्हणून इतक्या लवकर मिळालं. परदेशात तर मला हात तोडावे लागतात, तासन तास, महिन्यान महिना मेहनत करावी लागते, पण तुमच्यासाठी काही मेहनत करायला तर सहजच घडतं एकदम. सुपीक जागा आहे ना, सुपीक जागेमध्ये थोडंसं काही केलं तरी किती निघतं. येत आहे आता गारगार येत आहे ना? आता विचार नाही करायचा आणि बोलायचं नाही, डोळे मिटा, लक्ष तुमचं टाळूकडे असावं. आता असा प्रश्न विचारायचा, माताजी आपलं स्थान आमच्या टाळूत आहे का? असा प्रश्न विचार. आमच्या टाळूमध्ये आपलं स्थान आहे का? आलं? ह्याला सहस्त्रार असं म्हणतात, ब्रह्मरंध्र. ब्रह्माचं जे रंध्र ते ब्रह्मरंध्र. आता एक आणखीन प्रश्न असा विचारायचा, तुम्ही इतक्या प्रेमाने इथे बोलवलेलं आहे तेव्हा एक आणखीन प्रश्न असा विचारायचा, कारण हे जे ब्रह्मरंध्र आहे ह्या ठिकाणी हृदयचक्र आहे, हृदयाचं स्थान आहे, म्हणून विचारायचं, मा-, माताजी तुम्ही आमच्या हृदयात या, माताजी तुम्ही मा-, आमच्या हृदयात या. हीच अनन्य भक्ती आहे. हिचंच वर्णन श्रीकृष्णाने केलेलं आहे. हीच अनन्य भक्ती आहे जिथे आपण सगळे एक झालो, दुसरा कोणीच नाही. असं तीनदा म्हणा. एकदम शांत वाटलं? छान. डोळे मिटून ठेवा थोडा वेळ आणि ध्यानात राहायचं.